आज महाराष्ट्राच्या वतीने भारतीय कम्युनिस्ट पक्ष आयटकच्या वतीने भव्य असं धरणे आंदोलन या नाशिक जिल्ह्याच्या कचेरीवर सुरू होत आहे. मोठ्या संख्येने सर्व कर्मचारी, आशा, गटप्रवर्तक, अंशकालीन स्त्री परिचर, त्याचप्रमाणे बांधकाम, ई पी एस पंच्याण्णव पेन्शनर, शेतकरी, कामगार मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी आहेत. घरकामगार, त्याचप्रमाणे आयटक संलग्न असलेल्या सर्व संघटना हातात धरायला त्यांना बॅनर दिलेले. वो बुला रहे आपको. हाँ, नमस्कार, बसा बसा. पहिला नंबर पाहिजे ना.
नाही, तुम्हाला नंबर नाही.
कधी पोहोचले? कधी पोहोचले?
नऊला नऊला.
बसा ना, उभे राहून कसं काय चालायचं? हा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जनतेच्या मूलभूत प्रश्नांवरती, त्याचप्रमाणे कामगार कष्टकऱ्यांना न्याय मिळावा यासाठीचं भव्य आंदोलन ह्या नाशिक शहरामध्ये सुरू आहे. हजारोंच्या संख्येने या ठिकाणी सहभाग या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.